ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त आपणास आपले क्रूस उचलून त्याचे अनुसरण करण्यास पाचारण देतो. माझ्या प्रिय मित्रांनो, यहुदी लोकांसाठी क्रूस म्हणजे, वधस्तंभ म्हणजे शाप, वधस्तंभ म्हणजे शापाचे, वेदनेचे प्रतीक. आणि इकडे प्रभू येशू ख्रिस्त शिष्यत्व या अत्यंत महत्त्वपूर्ण तथ्याची तुलना वधस्तंभावर बरोबर करतो. वधस्तंभ म्हणजे शिष्यत्व आणि शिष्यत्व म्हणजे वधस्तंभ. आपण प्रायश्चित काळात आहोत आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशू ख्रिस्ताच्या उत्तम शिष्याप्रमाणे त्याचे अनुसरण करूया. आपले दुःखाचे क्रूस, रोगाचे क्रूस, वेदनेचे क्रूस त्याच्या क्रुसाबरोबर एकरूप करूया. आमेन.